राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केली असून अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पाऊस पुन्हा एकदा जोर धरणार आहे. कारण की राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस पडणार असून हवामान खात्याकडून पावसाचा रेड अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. राज्यामध्ये 14 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने देखील वर्तवला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाल्याने शेतकरी राजा पुन्हा एकदा आनंदित झाला आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार 11 ते 14 जुलै या कालावधीमध्ये राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये विदर्भात अतिवृष्टीचा इशारा देखील देण्यात आला असून पुणे शहरासह जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट तर पश्चिम महाराष्ट्रातील इतर जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील 4 दिवस राज्यासाठी महत्त्वाचे असून नागरिकांना आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्याने केलं आहे.